एक बेडूक एका तलावाजवळून जात असताना त्याला कोणाचा तरी विव्हळण्याचा आवाज ऐकू आला. तो थांबला आणि त्याने पाहिले की दुसरा बेडूक उदासपणे बसला होता. काय झालं, एवढा उदास का आहेस? पहिल्या बेडकाने विचारलं. हा तलाव किती घाणेरडा आहे बघ ना. इथले जीवन किती अवघड आहे. दुसरा बेडूक म्हणाला, पूर्वी इथे खूप किडे आणि कोळी असायचे. पण आता खायला काही मिळणे शक्य नाही. आता तर भुकेने मरायची वेळ आली आहे. पहिला बेडूक म्हणाला, मी जवळच एका तलावात राहतो. ते स्वच्छ आहे आणि तिथे बरेच कीटक किडे आहे. तू पण तिकडे ये. मला वाटत होतं की इथे बरेच कीटक असतील आणि मला दुसरीकडे जावं लागणार नाही, दुसरा बेडूक निराशेने म्हणाला. पहिल्याने समजावले, पण तिकडे गेलो तर पोटभर किडे खाऊ शकतो. माझी जीभ एवढी लांब हवी होती की इथे बसून मी दूरवरचे कीटक पकडू शकलो असतो आणि मला इथून पुढे जावे लागले नसते, दुसरा निराशेने म्हणाला. पहिल्याने पुन्हा स्पष्टीकरण दिले, तुलाही माहीत आहे की तुझी जीभ कधीच लांब असू शकत नाही, त्यामुळे निरुपयोगी गोष्टींबद्दल काळजी करण्यापेक्षा जे हातात आहे ते करणे चांगले आहे. चल, उठून माझ्याबरोबर ये. ते बोलत होते तेवढ्यात एक मोठा बगळा तलावाच्या काठावर येऊन बसला. वा, आधीच त्रास कमी होता काय म्हणून हा बगळा मला खायला आला आहे. आता माझा मृत्यू निश्चित आहे, दुसरा बेडूक जवळजवळ रडतच म्हणाला. घाई करू नकोस, माझ्याबरोबर चल, तिथे एकही बगळा नाही, पहिला उडी मारत म्हणाला. दुसरा बेडूक त्याला जाताना पाहत होता. त्याच वेळी बगळ्याने त्याला त्याच्या चोचीत पकडले होते. दुसरा बेडूक स्वतःशीच विचार करत होता की इतर बेडूक किती भाग्यवान आहेत. बरेच लोक इतर बेडकांसारखे असतात. ते त्यांच्या सध्याच्या परिस्थितीवर खुश नाही, परंतु ते बदलण्यासाठी ते पुढे जाऊ इच्छित नाही. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांना स्वतःला माहीत आहे की या गोष्टी त्यांचे जीवन कसे बदलू शकतात, पण ते काहीच प्रयत्न करत नाहीत आणि एक दिवस असेच फुकटात जग सोडून जातात, बेडकासारखे. परिस्थितीला शिव्या घालण्याची प्रथा आजपासून सोडूया, पुढे चला, बदल घडवूया. नमोस्तुते.